जी आज कोर्टात नेमकं काय झालं आज सुद्धा कोर्टानं काही महत्वपूर्ण तपा महत्वपूर्ण सवाल उपस्थित केले आहेत आणि अजूनही पोलिसांचा तपास ज्या दिशेने व्हायला पाहिजे तसं होताना दिसत नाही आता आपण सगळे कोर्टामध्ये होतातच कोर्टाने काय सवाल उपस्थित केले ते तुम्ही पाहिले त्याच्याबद्दल मी अजिबात काही कमेंट करणार नाही फक्त मी इतकं सांगेन की भारतीय न्याय सुरक्षा संहितेचा कलम एक मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी पुढच्या महिन्याच्या अठरा तारखेच्या आत कंप्लीट करून रिपोर्ट सादर करण्याचे कोर्टाने आदेश दिलेले आहेत त्याचबरोबर अक्षय शिंदेच्या विरोधामध्ये जे दोषारोपत्र दाखल केलेलं आहे ज्याच्यावरती सगळ्यांनी भाव उठवला आहे का तो गुन्हेगार आहे त्याच्या कॉपीज आजच्याच आणि त्याच्या विरोधामध्ये त्या दोन एफ आय आर चार्जशीटच्या कॉपीज आणि चा, जी एफ आय आर त्याच्या विरोधात त्याच्या पत्नीने दाखल केली त्याची कॉपी ती आजच्याच आम्हाला देण्याचे कबूल केलेलं आहे सरकारने इतकंच मी आता सांगू शकतो परंतु पाण्याच्या बॉटलच्या संदर्भात आज एक नवीन थिअरी जी आहे ती <laughs> समोर मा पोलिसांनी मांडली आहे सरकारी वकिलांनी काय सांगाल का त्याच्याबद्दल आता ते मॅजिस्ट्रेट इन्क्वायरीचा विषय आहे त्याच्याबद्दल मी जास्त काय बोलणार नाही आणि मला कुठे थांबलं पाहिजे आणि कुठे बोललं पाहिजे हे आज नवीन काहीतरी कोर्टाकडून शिकायला मिळालेलं आहे आणि मी आता ते शिकण्याचा प्रयत्न करतोय प्रामाणिकपणे इतकंच मी सांगू शकतो जखमी जो पोलीस अधिकारी होता त्याच्या सुद्धा जखमेवरती अहवाल सादर करण्याचे निर्देश आहेत तसंच अक्षयने ज्या गोळ्या पोलिसांवर झाडल्या असा त्यांचा दावा आहे त्या गोळ्यांचं नेमकं काय झालं याचा सुद्धा अहवाल आता कोर्टात सादर करण्याचे निर्देश आहे ते जे ते तुम्ही जे त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल मी काय कोर्टाने काय ऑब्झर्वेशन दिले त्याच्यावरती मी ऑर्डरमध्ये जे काय आहे ते तुम्हाला क्लिअर होईल माझ्या बोलण्यापेक्षा कोर्टाचे आदेश जास्त बोलके आहेत आ, ते नेमकं काय ऑर्डर ऑलरेडी पास केलेली आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आमचं अप्लिकेशन कन्सिडर आम करा अप्रोप्रिएट आदेश पारित करा आणि त्यांचे सरकारने की तिथे आम्ही सिक्युरिटी त्यांना काय अनुचित प्रकार घडू येत म्हणून आम्ही ऑलरेडी क्लिअर कट आहेत माझ्या लहान आठवणीच्या मुलीवरती पण बलात्कार करण्याच्या इच्छा व्यक्त केलेल्या काही लोकांनी चालू आहे गोळी मारा आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने व्यक्त करतात आम्ही पोलिसांना पण कळवले कोर्टासमोर पण आणले जे काय कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही करू शकतो ते करतोय धोक्यात घालूनच आम्ही काम करतोय या लेट सिपर लढावा लागेल या सगळ्या प्रकरणाला राजकीय एक वास आहे का क्लिअर कट दिसत त्याच्याबद्दल क्लिअर कट दिसतंय ते परंतु आता ते जास्त बोलणं खायचं होते ते चौवेचाळीस दिवसानंतर जेव्हा अटक केली जाते हायकोर्टाने हायकोर्टाने काही काही गोष्टी सुनावल्या देशात जर न्यायालय नसतं तर हे आरोपी कधीच भेटले नसते हे देशात जर न्यायालय नसत तर आज अक्षय शिंदेची बॉडी दफन करायला जागा देखील मिळाली नसती या देशात जर न्यायालय नसतं तर ह्या आपटेला अटकही झाली नसती या देशात जर न्यायालय नसत तर कायद्याचं राज्य आणि संविधानाचं रक्षणही कोणी केलं नसतं म्हणून हे जे काही घडामोडी घडतायत न्यायालयाने ज्या वेळेस या घटनेची दखल घेतली त्याच्यानंतरच हे शासन झोपेतून जाग झालेलं आहे न्यायालय नसतं ते शासन कधी एन्काउंटर झाल्यानंतरच ह्या सगळ्या दोन फरार आरोपी कोतवाल असतील आणि आपटे असतील यांची अटक कशी होती आणि तीही बदलापुरातून आता कर्जतच्या ठिकाणीच ते आहेत बदलापूर पासून एक स्टेशन पुढे एक दोन स्टेशन पुढे तर एबीए एकदा रिजेक्ट झाला आणि कोर्टाने जे ऑब्झर्वेशन त्याच्यात दिलेले आहे त्याच्यानंतर क्लिअर कट झालं की त्यांना अटक करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता हो आणि जर त्यांनी हायकोर्टापर सुप्रीम कोर्टापर्यंत जर आरोपींना जाऊ दिला असतं तर समोर इलेक्शन आहे त्या गोष्टी सगळ्या कन्सिडर करून हे राजकीय पाऊल उचलले गेलेलं आहे असं मला जाणवतं